हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज तुम्हाला एकदम सिंपल साधा असा पानगळा दाखवणार आहे, अगदी सोप्या पद्धतीने. तर पहिल्यांदा मी नॉट्स बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर गळ्याची उंची ते 9 येत आहे, अर्धा इंच वाढवून. त्यानंतर गळा रुंदी मी 2.25 दोन्ही साईडला टाकून घेतलेले आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण गळा रुंदी टाकून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला जर डीप गळा हवा असेल तर ह्या कोण्यातून 1.5 इंच घेऊन 1 इंच डीप टाईपमध्ये इकडे जसा मी आकार देत आहे त्या पद्धतीने तुम्ही डीप गळ्याचा आकार द्यायचा आहे. जसा मी ते आकार देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण आकार द्या आणि नंतर जसा शेप दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्या. कटिंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मेन जो पीस आहे ब्लाऊज पीस तो हातरून घ्यायचा आहे व्यवस्थित. पाठीचा भाग जो आहे इकडल्या खालच्या बाजूला माझे जे डिझाईन आहे ते ऑलरेडी रेडीमेड आलेले आहे ब्लाऊज पीसाला, तर ती बॅक साईडला मी घेतलेली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे पिनचा वापर करत आहे जेणेकरून शनी बरोबर ती बॉर्डर जी खालची आहे डिझाईनची ती आली पाहिजे. जसं मी ते पाव पाव इंचाने शिलाई काम करत आहे तसंच तुम्ही पण करून घ्या. आकार सेम जसाच्या जसाच आला पाहिजे. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे सा पाव पाव इंचाने शिलाई दिल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. जसं मी इथे कट करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करून घ्या. इथे मी करत आहे त्याच पद्धतीने. नंतर परफेक्ट आपल्याला काय करायचं आहे, कट द्यायचं आहे. कट देता वेळेस व्यवस्थित तुम्ही कट द्या, जेणेकरून काय होणार आहे असं आपल्याला चुन्या पडल्यागत वगैरे होणार नाहीत. चुन्या पडू नये याची तुम्ही काळजी घ्या, जेणेकरून शनी व्यवस्थित असा आकार येतो. आणि इथं बघू शकता मी इथे पाव इंचाने काय करणार आहे, फिनिशिंगसाठी इथे दाब शिलाई देणार आहे. जशी मी इथे देत आहे तशाच पद्धतीने तुम्ही पण दाब शिलाई द्या. आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. खूप जण माझा व्हिडिओ बघतात पण कमेंट अजिबात करत नाहीत, तर कमेंट करा तुम्हाला आवडेल असेल तर, तुम्हाला काही माहिती हवी असेल तर, आणि लाईक पण करत जावा, जेणेकरून शनी असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. इथे बघू शकता मी जसा आकार आहे त्याच पद्धतीने फिनिशिंगची वरची जी शिलाई आहे ती आपल्याला द्यायची आहे, जशी मी इथे देत आहे त्या पद्धतीने. इथे बघू शकता एकदम व्यवस्थित बोटाने आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित आतल्या साईडून घालून बोट बाहेरमध्ये जसा आकार आहे त्याच पद्धतीने आला पाहिजे. त्यानंतर साईडचं जे कपडा आहे तो असा व्यवस्थित आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. कटिंग आपलं अस्तरचं मेन असतं महत्त्वाचं, ते आपल्याला कधीही जॉईन करायचं आहे.
वरचा जो भाग असतो ब्लाऊज पिसाचा तो एक्स्ट्रा असतो, त्यासाठी कधीही लक्षात ठेवायचं. महत्त्वाचा आपला आतलं अस्तरचा पॅटर्न आहे तो महत्त्वाचा असतो. तर अशा पद्धतीने काय करायचं आहे, मी इथे जॉईंट केलेला आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण जॉईंट करून घ्या, जेणेकरून शनी कपडा हलला नाही पाहिजे आणि फिनिशिंग पण व्यवस्थित आपलं दिसलं पाहिजे. कधीही ज्या वेळेला जॉईंट करतो आपण तर त्यावेळेला काय करायचं आहे, हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकदम परफेक्ट कशा पद्धतीने जॉईंट होऊ शकतं याची काळजी तुम्ही घ्या, जेणेकरून काय होईल, काय प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे बघू शकता मी जसं इथे जॉईंट केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही जॉईंट करून घ्या. आणि राहिलेला जो पिसाचा कपडा असतो आपण पाव पाव इंचानं वाढवला आहे तोच आपल्याला फक्त कटिंग करायचा आहे, बाकीचा करायचा नाही आहे कटिंग. अस्तरमध्ये अजिबात कटिंग झालं नाही पाहिजे. त्यानंतर आपलं नेहमीचं मागच्या साईडला आपण टक्स टाकतो, तर इथे आपण काय करायचं आहे, टक्स कमीत कमी 3 इंचाचा टाकायचा आहे, 3 3.5 जशी हाईट असेल त्या पद्धतीने टाका, पण गळा लॉंग असेल तर जास्त उंच नाही टाकायचे हे टक्स, कमीच टाकायचे, 3 इंच किंवा 3.5 किंवा 2.5 इंचाचे. इथे मी पट्टी तयार केलेली आहे पाटीची. मी नेहमी पाटीची पट्टी लावते, तर वरून लावता वेळेस पाव पाव इंचानी आपल्याला शिलाई काम करायचे. पाटीची पट्टी मी एक साईडून फोल्ड केलेली आहे 1.5 इंचाची घेऊन, त्यानंतर पाव पाव इंचाने शिलाई घालवलेली आहे आणि त्यानंतर मी काय केलेले आहे, आतमध्ये अशा पद्धतीने दाब देऊन फोल्ड केलेले आहे. जसे इथे मी फोल्ड केलेले आहे त्याच पद्धतीने तुम्ही फोल्ड करून घ्या आणि खूप फिनिशिंगसाठी छान दिसते पाठीमागून पट्टी लावल्यामुळे 1.5 इंचाची पट्टी. आणि इथे बघू शकता तुम्ही आपला ह्यो जो गळा आहे तो तयार झालेलाच आहे. इथे मी काय केलेलं आहे, नॉड्स त्या तयार केल्या होत्या रेडीमेड, तशाच तुम्ही पण तुमच्याकडे रेडीमेड असेल तर तुम्ही करू शकता, किंवा नॉड्स तुम्हाला कपड्याच्या हव्या असतील तर आपल्या चॅनेलवरती त्याचाही व्हिडिओ आहे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर आपल्याला ह्या नॉड्स लावता वेळेस काय करायचं आहे, कमीत कमी 3 इंचावरती लावायच्या आहेत, जेणेकरून दिसताना पाठीमागून छान दिसतात आणि बरोबर लॉंगमध्ये पण पडतात आणि एकदम व्यवस्थितमध्ये दिसतात. आणि अशा पद्धतीने आपल्याला फुल बांधून घ्यायचं आहे आणि बघू शकता फायनल लुक. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.